आशा पर्वशात काळात, आशा पर्वशात काळात पंचखंडात पूर्वेचा नाथ, पूर्वेचा नाथ उगवला रायगडावरती, उगवला रायगडावरती. लककली सारी हिंद धरती, लककली सारी हिंद धरती, गरजली जय जय छत्रपती हा जी जी, गरजली जय जय छत्रपती हा जी जी. तो रायगडाचा राया, तो रायगडाचा राया, करी शिवतंत्राची किमया, रची गणतंत्राचा पाया, राष्ट्राला मुक्त कराया, झुंजविले महाराष्ट्राया, झुंजविले महाराष्ट्राया, झुंजविले महाराष्ट्राया. अहो गडदुर्गाचे मंदिल मंदिल बांधून या माथा, खरोखर बांधून या माथा, अन शाहीर गाती महाराष्ट्र.